पुण्याच्या रामटेकडी परिसरात एका धक्कादायक घटनेत दोन लढाऊ गटांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न करत असताना कुख्यात कोयता गँगच्या सदस्यांनी त्याच्यावर सिकलसेलने हल्ला केल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक गंभीर जखमी झाला. ही घटना वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड असे जखमी झालेल्या अधिकाऱ्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर सध्या स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वादाच्या वेळी गायकवाड यांनी आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला असता हा हल्ला झाला. हल्लेखोर निहाल सिंग आणि राहुल सिंग हे दोघेही हिंसेचा इतिहास असलेले ओळखले जाणारे गुन्हेगार, यांनी अधिकाऱ्यावर विळ्याने क्रूर हल्ला केला. अलिकडच्या वर्षांत पुण्यात दहशत निर्माण करणाऱ्या कोयता गँगचा समावेश असलेल्या हिंसक घटनांच्या मालिकेतील हा हल्ला नवीनतम आहे. पोलिसांनी त्यांच्या क्रियाकलापांना आळा घालण्यासाठी अनेक कारवाया केल्या असूनही, ही टोळी तोडफोड, नागरिकांना धमकावणे आणि आता कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर थेट हल्ले यासह गुन्हेगारी कृत्यांमध्ये गुंतलेली आहे. गेल्या आठवड्यात एरंडवणे परिसरात आणखी एका हिंसक घटनेत या टोळीचा सहभाग होता, जिथे तीन जणांनी एका तरुणावर विळ्याने हल्ला केला आणि त्याच्यावर पोलीस तक्रार मागे घेण्यासाठी दबाव टाकला. त्यानंतर डेक्कन पोलीस ठाण्यात या प्रकरणी तिघांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोयता गँगची सध्या सुरू असलेली दहशत पुण्याच्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी एक महत्त्वपूर्ण आव्हान आहे. कारण हे गुन्हेगार केवळ जनतेलाच नव्हे तर पोलिसांना देखील अधिकाधिक लक्ष्य करत आहेत. वाढत्या हिंसाचाराला तोंड देण्यासाठी अधिक कठोर उपाययोजनांची गरज अधोरेखित करत आहेत.